नमस्कार, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Life of Freedom या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या या भागामध्ये आपण बघणार आहोत की इन्व्हेस्टमेंटची जर्नी ही आपली ही कशी सुरुवात करणार आहोत आणि कशी ठेवणार आहोत. तर बघत आहोत की आपलं मार्केट हे कशा पद्धतीने बिहेव करत आहे, की मार्केट हे खूप काही प्रमाणात पडलेलं आहे. तर अशा वेळेस आपण घाबरून गेलेलो असतो, नेमकी आपल्याला काय करावं हे सुचत नसतं. आणि मार्केटमध्ये सगळीकडे ही चर्चा असते की आपली इन्व्हेस्टमेंट ही खूप मायनसमध्ये गेलेली आहे, माझा पोर्टफोलिओ हा रेडमध्ये आहे, मग मी अशा वेळेस काय करावे आणि इन्व्हेस्ट करावी की नाही करावी आणि कुठे करावी. तर मी तुमच्यासाठी एक चांगल्या प्रकारे सोल्युशन घेऊन आलेलो आहे. आजच्या या भागामध्ये आपण बघणार आहोत की अशा वेळेस आपण इन्व्हेस्टमेंट ही कुठे करावी की आपल्याला चांगल्या प्रकारे रिटर्न भेटले जातील. तर याच्यासाठी एक सोल्युशन आहे की हे इन्व्हेस्टमेंट आपली जी काही आहे तर ही पहिले तर आपण आपल्या फायनान्शियल ॲडवायझरशी सल्ला घेऊनच इन्व्हेस्टमेंट करावी. एक छोटासा डिस्क्लेमर असणार आहे आणि जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तुमची चांगल्या प्रकारे तर तुम्ही नक्कीच तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला सल्ला करूनच करा, ही माझी विनंती असेल. तर बघूया की कुठल्या टाईपची इन्व्हेस्टमेंट आपण करायला पाहिजे. की होतं कसं की आपल्याला जनरली इन्व्हेस्टमेंट आपल्याला एकतर गोल्डमध्ये आपल्याला आवडत असते इन्व्हेस्टमेंट करायला आणि करायलाच पाहिजे नक्कीच. या ज हा जो पिरियड बघितला आपण तर गेल्या तीन चार वर्षापासून आपल्याला गोल्डमध्ये चांगल्या प्रकारे रिटर्न्स मिळालेले आहेत, त्यामुळे गोल्ड ही मेन इन्व्हेस्टमेंट ही कायम चांगलीच असते. आणि दुसरं म्हणजे की आपण एफ डी करतो फिक्स डिपॉझिटमध्ये, तर ही आपल्यासाठी एक चांगली ॲसेट निर्माण करली जाते. पण आपल्याला तेवढं रिटर्न भेटतं का त्याच्यामध्ये? नाही भेटत, नक्कीच नाही भेटत आपल्याला. तर मग आपण अजून काही सोर्सेस आपल्याला शोधायला चालू करतो, कारण याचं मूळ एकच कारण आहे की Inflation rate. तर आपण जर बघितला की Inflation rate हा सहा ते सात टक्के दर वर्षांनी वाढत चाललेला आहे. आणि जर आपण बघितलं की आज एक लाखाची जी काही व्हॅल्यू आहे ती एक लाखाची व्हॅल्यू काही वर्षानंतर ती कमी होत जाणार आहे, कारण Inflation rate हा वाढत चाललेला आहे. तर आपल्याला जनरली मार्केटमधनं रिटर्न जे मिळतं शेअर मार्केटमधनं, कारण जवळपास थर्टीन पर्सेंट रिटर्न मिळतं, थर्टीन फोर्टीन पर्सेंट रिटर्न हे जवळपास मिळतं. तर आपल्याला जो इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर दोन ऑप्शन असतात, एक तर म्युच्युअल फंड एक ऑप्शन असतो आणि दुसरा एक ऑप्शन असतो ई टी एफ. आता ई टी एफ म्हणजे काय की एक्सचेंज ट्रेडिंग फंड आणि म्युच्युअल फंड हे दोन वेगवेगळे आहेत. तर म्युच्युअल फंड आणि ई टी एफ हे दोन वेगवेगळे टर्मिनॉलॉजी ह्या वेगळ्या आहेत. म्युच्युअल फंडमध्ये काय असतं की जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्ही मार्केट सुरू झाल्यानंतर त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता आणि त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये एक फंड मॅनेजर असतो आणि तो फंड मॅनेजर तो फंड हँडल करत असतो. त्याला तर एक प्रकारचं जॉकी म्हणतात. जर आपण घोडस्वारीमध्ये जर बघितलं ना तर एखादा जॉकी कसा तर हँडल करतो सगळं घोड्याला, तर त्या प्रकारचा मॅनेजर हा एक प्रकारचा तो त्या फंड हाऊसेसला चालवत असतो.
हा एक एक्झाम्पल झाला आणि तो जो डिसिजन घेईल त्या पद्धतीनेच तो म्युच्युअल फंडचा परफॉर्मन्स डिपेंड असतो. त्यामुळे फंड मॅनेजरचा रोल याच्यामध्ये फार महत्त्वाचा असतो. तर यामध्ये होतं कसं की म्युच्युअल फंड ज्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आपण करतो त्यावेळेस आपल्याला एक एन ए व्ही म्हणजे नेट ॲसेट व्हॅल्यू ही आपल्याला मिळते. तर ही केव्हा मिळते? मार्केट बंद झाल्यानंतर आपल्याला त्यानंतर ती जी व्हॅल्यू असते ती कॅल्क्युलेट केली जाते आणि त्याच्यावरती आपल्याला ती मिळते. तर वेअर ॲज दुसरा जो फंड आहे exchange trading fund E T F, त्याचं नावच तसं आहे एक्सचेंज ट्रेडिंग म्हणजे एक्सचेंजवर ट्रेड जाणारा फंड. तर हा जो फंड आहे हा जनरली आपल्या शेअरसारखाच खरेदी विक्री केला जातो. म्हणजेच की ज्यावेळेस सकाळी मार्केट चालू होतं सव्वा नऊ वाजता, तर त्यावेळेस तुम्ही तो फंड तुमच्या ट्रेडिंग अकाउंटमध्ये घेऊ शकता. म्हणजेच शेअरसारखा तुम्ही तो बाय करू शकता आणि शेअरसारखा तुम्ही तो सेलही करू शकता. म्हणजे टी प्लस वन, म्हणजे जर तुम्ही आज घेतला तर एक दिवसानंतर तुमच्या तो डीमॅट अकाउंटला येणार, म्हणजे तुमच्या डीमॅट अकाउंटला हा सुरक्षित राहतो. वेअर ॲज म्युच्युअल फंड जर तुम्ही जर घेतला तर तो म्युच्युअल फंड तुमची एन ए व्ही म्हणून तुमच्या अकाउंटला येतो, तुम्हाला तो काढता किंवा सेल करता येत नाही लगेच. तर तसा ह्याच्यामध्ये आपल्याला फार बेनिफिट मिळतो. हा जो ई टी एफ आहे तर ई टी एफ आपण चांगल्या प्रकारे आपल्या पद्धतीने आपण त्याला सेल करू शकतो. त्याचा मेन बेनिफिट काय होतो आपल्याला की ज्यावेळेस आपण ई टी एफ फंड आणि म्युच्युअल फंड हे आपल्या मार्केटमध्ये आपण ज्यावेळेस एखादे इन्व्हेस्टमेंट केलेली असते आणि ती इन्व्हेस्टमेंट समजा आपली साधारणतः एक लाखाची इन्व्हेस्टमेंट असेल आणि जर तुम्हाला काही ॲसेट तुम्हाला काही पैशाची गरज असेल तर त्यावेळेस तुम्ही लोन अगेन्स्ट म्युच्युअल फंड म्हणजे हे म्युच्युअल फंड तुम्ही ते गहाण ठेवू शकता ना. म्हणजे गहाण ठेवण्याची जी पद्धत आहे आपल्याकडे तर त्याचा इंटरेस्ट रेट हा फार कमी असतो ॲज कम्पेअर टू अदर. जर तुम्ही एखादं एक लाख रुपयाचं जर तुम्हाला लोन हवं असेल आणि जर तुम्ही ते पर्सनल लोनच्या स्वरूपाचं घेतलं साधारणतः तर ते तुम्हाला चौदा ते पंधरा टक्के किंवा बारा टक्क्याच्या पुढेच तुम्हाला साधारणतः मिळेल. पण वेअर जर तुम्ही त्यांच्याही म्युच्युअल फंडच्या अगेन्स्ट जर घेतलं तर तुम्हाला याचा इंटरेस्ट रेट हा फार कमी पडतो, वर्षाला दहा टक्केच्या आसपास हा साधारणतः पडतो. त्यामुळं हा घेणं कधीही बेटर पडतं आपल्याला आणि ते तुमची जरूरत तुम्ही जी काय असेल तुमची त्यावेळेस ते पूर्ण करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही ही इन्व्हेस्टमेंट तुमची जर्नी याच्यामध्ये सुरू करू शकता आणि एक लॉंग टर्म बेनिफिटमध्ये तुम्हाला बेनिफिट याच्यामध्ये मिळू शकतो. आता कुठल्या याच्यामध्ये करायला पाहिजे इन्व्हेस्टमेंट, तर असे भरपूर काही म्युच्युअल फंड्स आहेत आणि भरपूर काही ई टी एफ फंड आहेत. तर प्रेफरली एक्सचेंज ट्रेडिंग फंड हा फ्लेक्झिबिलिटी असतो. तर याच्यामध्ये काय असतं, म्युच्युअल फंडमध्ये एक एक्सपेन्सेस रेशिओ असतो तो खूप जास्त प्रमाणात असतो आणि एक्सचेंज ट्रेडिंग फंडमध्ये हा एक्सपेन्सेस रेशिओ ना के बरोबर असतो, म्हणजे एकदम zero point zero three zero point zero four percent एकदम तुम्हाला फ्रीमध्ये भेटल्यासारखंच भेटतं जवळपास. त्यामुळे एक्सचेंज ट्रेडिंग फंड हा कधीही बेटर आहे इन्व्हेस्टमेंट करता. तर मी तुम्हाला आजच्या भागामध्ये चार ई टी एफ फंड मी तुम्हाला सांगणार आहेत. तर ते कुठल्या प्रकारे आहेत आणि कशा पद्धतीने त्यांनी रिटर्न दिलेले आहेत तर हे आपण बघणार आहोत. Best E T F fund to invest.
तर इन्व्हेस्टमेंट करताना निफ्टी फिफ्टीमध्ये निप हा ई टी एफ फंड आहे. निफ्टी फिफ्टी म्हणजे ऑटोमॅटिकली निफ्टीच्या पन्नास कंपन्यांमध्ये याची इन्व्हेस्टमेंट केली जाते. तर यामध्ये पहिला आहे Nippon India E T F Nifty fifty बीज, या निफ्टी बीज नावाने हा प्रचलित आहे. तर जर तुम्ही जर बघितला झिरोधामध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर निफ्टी बीज जर तुम्ही यामध्ये जर एंटर केलं तर तुम्हाला लगेच ते सर्च होईल आणि त्यामध्ये आता इंडेक्स फंड हा पन्नास कंपन्यांमध्ये डिव्हाइड केला जातो. त्यानंतर Nifty mid cap one fifty E T F म्हणजे नेक्स्ट फिफ्टीच्या दीडशे कंपन्या आहेत तर त्यामध्ये तो इन्व्हेस्ट केला जातो. कारण मिड कॅप कंपन्याही काही काळामध्ये चांगले रिटर्न देतात, काही काळामध्ये त्या कमी रिटर्न देतात. त्यामुळे हा एक <clears throat> दोघांचा मिळून एक चांगला चांगली ॲसेट आपण त्यामध्ये मिळू शकतो. त्यामध्ये निपॉन इंडिया आहे, त्यानंतर मिराई ॲसेट निफ्टी आहे, mid cap one fifty E T F आणि I C I C I Prudential mid cap one fifty आहे. तर अशा प्रकारे हे याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आणि थर्ड वन म्हणजे निफ्टी दोनशे अल्फा, म्हणजे याच्या तीस कंपन्या ज्या आहेत टॉपच्या कंपन्या आहेत तर त्यांचं व्होलॅटिलिटी खूप कमी असते, अशाच कंपन्या त्यांनी शोधलेल्या आहेत आणि त्यामध्ये ते इन्व्हेस्टमेंट करतात. त्यानंतर Nifty two hundred momentum thirty, तर यामध्ये पण अशा ज्या कंपन्या आहेत तर त्यांच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेल्या आहेत त्या कोणत्या आहेत, I C I C I Prudential Nifty two hundred momentum, म्हणजे त्यांच्यामध्ये मोमेंटम कशा प्रकारे येतो अशाच कंपन्या त्यांनी चॉईस केलेल्या आहेत. तर त्या पण आपण बघणार आहोत कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत आणि त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. निफ्टीचे हे इंडेक्स जर आपल्याला शोधायचे असेल, निफ्टी ई टी एफ जर आपल्याला शोधायचे असेल तर हे निफ्टी इंडायसेस डॉट कॉम या वेबसाईटवर आपल्याला भेटतात. तर आपण इथे गेल्यानंतर इंडायसेसमध्ये जायचं आहे, तर निफ्टी फिफ्टी असं इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला निफ्टी फिफ्टीचे इंडायसेस आपल्याला बघायला भेटतात. आणि इथे गेल्यानंतर खाली इथे कुठल्या कुठल्या कंपन्या याच्यामध्ये आहेत, S B I N, B P C L, B L, तर ह्या कंपन्या याच्यामध्ये दिसतात. इथे कुठल्या सेक्टोरियल डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे बघा, financial thirty six point five three, information thirteen point one five, fast moving seven point six three. तर अशा प्रकारे सगळ्या कंपनीचं अलोकेशन इथं दिलेलं आहे. त्यामुळं कुठल्याही ई टी एफ फंड असेल, तुमच्याकडे पाचशे रुपये जरी असेल तर पाचशे रुपयाची इन्व्हेस्टमेंट सुद्धा यामध्ये तुम्ही करू शकता. आणि दर आठवड्याला, दर महिन्याला तुमच्या जसं तुमची इन्व्हेस्टमेंटची गरज असेल त्या पद्धतीने तुम्ही यात इन्व्हेस्टमेंट करू शकता. इतकी फ्लेक्झिबिलिटी याच्यामध्ये आहे. आता मार्केट इतक्या डाऊन कंडिशनला आहे तर हा सगळ्यात गोल्डन चान्स आहे आणि ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट तर केलेच पाहिजे. तर नक्कीच जर तुम्ही आज इन्व्हेस्टमेंट केलं ना की तुमच्या जो पोर्टफोलिओ इतका खाली आलेला आहे, सध्या एक पंधरा वीस टक्के खाली आलेला आहे, तीस टक्के खाली आलेला आहे, बऱ्याच कंपन्या पंचवीस ते तीस टक्के खाली पडलेल्या आहेत. जर ह्या कंपन्यांमध्ये जर आज आपण इन्व्हेस्टमेंट केला तर गेल्या <clears throat> दो दोन तीन किंवा पाच महिन्यापासून जे पडलेलं आहे तर आज जर इन्व्हेस्टमेंट केला तर नक्की पुढच्या काही महिन्यांमध्ये आपल्याला आपला पोर्टफोलिओ नक्कीच चांगला भरगच्च भरलेला दिसेल. नक्कीच या आपण इन्व्हेस्टमेंट करायला हरकत नाही.
तर यामध्ये आपल्याला दिसतं इथे की ई टी एफ कुठल्या कुठल्या लिस्टेड आहेत. तर इथं दिसतं आदित्य बिर्ला, ॲक्सिस म्युच्युअल फंड, बजाज, खूप साऱ्या कंपन्या याच्यामध्ये आपल्याला. आता याच्यामध्ये सेक्टोरियल जर तुम्हाला बघायचं असेल तर कुठल्या सेक्टोरियलमध्ये करू शकतात, तर तेही आपल्याला इथे दिसतं. इंडायसेसमध्ये जायचं, इथे इथे जर तुम्हाला इथे सांगितलं इथं Nifty fifty total, Nifty two hundred, त्यानंतर Nifty small cap fifty, large cap, अशा प्रकारचे भरपूर सारे यामध्ये तुम्हाला बघायला भेटतात. The strategic indices, तर याच्यामध्ये इथं हा बघायला भेटेल Nifty two hundred alpha thirty, जो मी तुम्हाला मगाशी दाखवला तो हा इथे बघायला भेटेल आपल्याला. तर यामध्ये बघा, तर याचे अलोकेशन या प्रकारे आहे. Consumer fifteen point ninety nine, capital goods fourteen point forty five, त्यानंतर फायनान्शियल सर्व्हिसेस तेरा पॉईंट सत्याहत्तर, हेल्थ केअर, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. तर ह्या ज्या आपल्याला दिसत आहेत इथे हा कंपन्यांचं अलोकेशन दिलेलं आहे. आपल्याला जास्त काही बघावं लागत नाही, आपण फक्त एक चॉईस करायचा. आपल्याला निफ्टी टू हंड्रेड अल्फा याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, तर याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे, Nifty two hundred alpha index which consist of thirty stocks, म्हणजे याच्यामध्ये सिलेक्टेड तीस स्टॉक याच्यामध्ये आहेत आहेत. ते आपल्याला बघायचं असेल तर इथे खाली कुठला आहे, मिराई ॲसेट्स ई टी एफ, त्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. तर अशा प्रकारे सेक्टोरियल इंडेक्स आणि यामध्ये रिटर्नही खूप चांगले दिलेले आहेत. आता हे इंडेक्स किती दिलेलं आहे हे बघायचं असेल तर आपल्याला एक व्हॅल्यू रिसर्च नावाची एक वेबसाईट आहे. तर हे बघा, आपण बघित बघत आहोत की व्हॅल्यू रिसर्च नावाची वेबसाईट आहे, त्यामध्ये आपल्याला दिसतं की Nippon India E T F Nifty fifty बीज हा ई टी एफ आपण किती टक्के रिटर्न दिलेला आहे त्यांनी आतापर्यंत. तर इथे बघा, गेल्या तीन वर्षामध्ये बारा टक्के रिटर्न दिला आहे, ट्वेल्व पॉईंट झिरो थ्री. तर एक वर्षामध्ये किती दिला आहे, एक वर्षामध्ये मायनस साईडला आहे सध्या. त्यानंतर गेल्या पाच वर्षामध्ये किती, पंधरा पॉईंट सहासष्ट. दहा वर्षामध्ये किती गेला, ten years ten point six eight. म्हणजे तुमची जर इन्व्हेस्टमेंट पाच वर्ष ते दहा वर्ष या दरम्यान असेल तर तुम्हाला नक्कीच यामध्ये चांगले रिटर्न भेटत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इन्व्हेस्टमेंट जर्नी तुमची स्टार्ट करू शकता. तुमच्याकडे छोटीही अमाऊंट असेल तरी सुद्धा तुम्ही यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. तर हा दुसरा बघा, यामध्ये I C I C I Prudential Nifty two hundred momentum thirty index, तर हा पण एक ई टी एफच आहे. तर आपण बघितलं तर गेल्या दोन वर्षामध्ये ह्या ई टी एफने twenty point zero five percent return दिलेला आहे. तर याचा जो एन ए व्ही आहे तो फोर्टीन पॉईंट फाईव्ह एट म्हणजे चौदा रुपये अठ्ठावन्न पैसे आता सध्या तो चालू आहे.
तर अशा प्रकारे हे इंडेक्स फंड आहेत. तर मित्रांनो, ही होती आजची आपली E T F आणि म्युच्युअल फंडबद्दलची माहिती. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट जर्नी ही चालू करू शकता आणि इन्व्हेस्टमेंट ही तुम्ही चांगल्या प्रकारे तुम्ही छोटी छोटी इन्व्हेस्टमेंट का होईना तुम्ही सुरुवात करून एक चांगला कॉर्पस तुम्ही तयार करू शकता. तर असेच नवीन नवीन व्हिडिओज जर तुम्हाला बघायचे असतील तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुमच्या कमेंटची वाट बघत आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.